केज तालुका सकल मराठा बहुजन समाज बांधवांनो, उद्या आपल्या सगळ्यांना माहिती की संघर्ष योद्धे माननीय मनोज जरांगे पाटील आपल्या केज शहरात संवादासाठी येत आहेत. या निमित्तानं काही महत्त्वाच्या सूचना आपल्या सकल मराठा समाजाच्या वतीनं आपल्याला आम्ही देऊ इच्छितो. उद्याच्या या दौऱ्यासाठी पार्किंग व्यवस्था जे जे आहे सर्वांनी कृपया लक्षात ठेवावं. जे लोक केज शहरामध्ये कळंब रोडनं येणार आहेत, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या दिशेने येणार आहेत, त्यांना विनंती आहे त्यांनी मोंढा परिसरामध्ये जे आपला मोंढा आहे किंवा या आडत आहे या परिसरामध्ये आपल्या गाड्या लावून चालत येण्याची व्यवस्था आपण करावी, कारण उद्याचे दिवस सर्वांनी थोडा त्रास घ्यावा, परंतु शहरामध्ये बाकी आपल्या पार्किंगची व्यवस्थेचा प्रश्न येऊ नये म्हणून या सूचना आहेत. तर जे लोक आपले वरच्या दिशेनं म्हणजे बीड करून बीड रोडने येणार आहेत, जे की उमरी असेल किंवा बाकी गावाकडून येणार आहेत मसाजोग वगैरे, त्यांना विनंती की पंचायत समितीच्या ग्राउंडवर आपण आपली पार्किंग करावी, कारण त्या ठिकाणी आपले वाहनं आपण पार्क करूनच पुढे यावं, कारण तुम्ही पुढं आलात तिथं तुम्हाला कुणी अडवणार नाही, परंतु आपल्याला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून उद्याच्या दिवस संयमानं सर्व समाज बांधवांना आम्ही विनंती करतोय. तर इकडून कानडी वगैरे किंवा लवरी वगैरे या रोडनं जे येणार आहेत त्यांनाही विनंती की आपण पंचायत समितीच्या मैदानातच आपली वाहनं पार्क करावीत किंवा तत्सम परिसरात. मात्र आपण कानडी चौकातून अलीकडं वाहनावर येऊ नये, उद्याच्या दिवस चालत यावं, कारण उद्या आपल्याला माहिती की 12वीची परीक्षासुद्धा आहे. शहरामध्ये आपलीच मुलं आहेत सगळ्या तालुक्यातली शहरातली, त्यांना अडथळा होणार नाही याची बी आपल्याला काळजी घ्यायची. तर इकडून विशेषतः सोनी जवळा किंवा युसुफ वडगाव या ठिकाणाहून मधून जे येणारे लोक आहेत त्यांनी केज शहराच्या जुन्या हनुमान मंदिर परिसरापासून ते ज्या ठिकाणी ही सभा आहे मुक्ताई मंगल कार्यालय त्याच्या समोरच्या बाजूला बी पार्किंग केलेली आहे, तर त्यांनी तिथून पुढे येऊ नये, कारण जी काही आपलं मुक्ताई मंगल कार्यालय आहे त्या ठिकाणच्या पुढच्या बाजूला ते जुन्या केजच्या बाजूनं आपले वाहनं योग्य त्या दिशेनं इतरांना त्रास होणार नाही अशा ठिकाणी पार्क करावीत. तर चंदन सावरगाव कोणी येणार आहे, आंबेजोगाई वगैरे या परिसरातून जे वेगवेगळी गावं आहेत तिकडून येणाऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की अलीकडे पिसाटी नदीच्या पुढं आपण आपली वाहनं आणू नयेत. मागच्या बाजूला रिकामा स्पेस आहे भरपूर, त्या ठिकाणी आपल्याला उद्याच्या दिवस कुणी काही त्या ठिकाणी व्यवस्था केलेली तिथं वाहनं पार्क करावीत. अशा प्रकारे. आणि जे काही धारूर रोडनं येणारे आहेत इकडच्या बाजून समाज बांधव, त्यांना विनंती की खरेदी विक्री संघाचं जे मैदान आहे त्या ठिकाणी जावं. सरस्वती कन्या शाळेकडे जाऊ नये, तिथं परीक्षा चालू आहे विद्यार्थ्यांची, त्यामुळे त्या ग्राउंडकडे न जाता जे खरेदी विक्री संघाचं जे मैदान आहे त्या ठिकाणी आणि त्याच्या पुढेही बाजूला रिकामा स्पेस भरपूर आहे. सुरेश सत्या पाटील यांचं जे जागा आहे पाटील कंपनीची, त्या ठिकाणी आपली वाहनं आपण पार्क करावीत. अशा प्रकारे उद्या न सांगता, कारण आपल्याकडे एवढे स्वयंसेवक नाही आहेत, तरी आपल्याला जागोजागी मदतीला केज शहरातील स्वयंसेवक आहेत, परंतु जास्तीची संख्या नसल्यामुळं पोलीस प्रशासनानं आत्ताच माननीय महाजन साहेब पोलीस निरीक्षक या ठिकाणी येऊन भेट देऊन गेलेले आहेत. त्यांनी पूर्ण सहकार्य या ठिकाणी बंदोबस्त ठेवलेला आहे. आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे सकल मराठा बहुजन समाजाच्या वतीनं उद्याचा कार्यक्रम आपल्या सगळ्याला यशस्वी करण्यासाठी शहरातली पार्किंग व्यवस्था, कुठेही कुणी वेगवेगळ्या ठिकाणी रस्त्यावर वाहनं पार्क करू नयेत. फक्त ज्या ठिकाणी मी आत्ता सांगितलं आपल्याला त्या त्या ठिकाणी चलत या पाहिजे तर, पण पुढं वाहनं आणू नका जास्तीचं. एवढं सहकार्य उद्या सर्वांनी करावं, जेणेकरून आपला कार्यक्रम यशस्वी. कळंब रोड कुणी येणारे सांगितलं, मोंढा वगैरे परिसरामध्ये त्यांनी वाहनं लावून चलत येण्याची त्यांना सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे उद्या मोठ्या संख्येनं आपण सर्व समाज बांधवांनी येऊन मुक्ताई मंगल कार्यालय लक्षात असू द्या, सकाळी ठीक 11 वाजता हा कार्यक्रम सुरू होणार आहे. मुक्ताई मंगल कार्यालय जे की भवानी चौकामध्ये, कोणी धारूर चौक म्हणते कोणी, पण भवानी चौक जे आहे आपला, त्या ठिकाणी जवळच लागून असलेलं मुक्ताई मंगल कार्यालय दांगट पाटील यांचं आहे, त्या ठिकाणी हा कार्यक्रम होतोय. मोठ्या संख्येनं आपण यावं आणि इतरही समाज बांधवांना घेऊन यावं, ही पुन्हा एकदा सकल मराठा केज तालुक्याच्या वतीनं आपल्याला विनंती आहे.